उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. मी आता सध्या आहे वांद्रे कलानगर इथे. amolkirtikar त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरतायत. काही कार्यकर्ते आहेत आपल्या सोबत. कशा पद्धतीने तुम्ही अमोल कीर्तीकरांना सपोर्ट करताय?
तुम्ही विचार करू शकता की निष्ठा आणि गद्दारी ह्या दोघांमध्ये हा कॉम्पिटिशन आहे ना. आमचे उमेदवार जे अ, अमोल gajanan kirtikar आहे, गेल्या दहा वर्षापासून ते स- समाज समाज उपयोगी सगळ्यांना अ, मिळून काम करताय आणि चार जून मध्ये तुम्हाला वाटेल की निष्ठाची लढाई कशी असते आणि किती बहुमताने आम्ही निवडून येऊ.
पहिल्यांदाच ते उमेदवारी लोकसभेची लढवतायत. काय वाटतं, विश्वास वाटतोय का पहिलीच वेळ आहे आणि जिंकतील का?
नाही, प्रश्नच नाही ना मॅडम. त्यांच्या घरात दहा वर्षापासून खासदार आहेत, त्यांना अनुभव आहे सगळ्या गोष्टींचा. म्हणून हे जे निष्ठा आहे, ज्या उद्धवजींनी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात जे कामं केलेले आहेत, आम्ही ते कामं घेऊन लोकांपर्यंत जातोय. आम्ही हे नाही की हिंदुत्वावरती मुद्द्यावरती बोलण्यापेक्षा आमच्या हृदयात राम आणि हाताला काम असं आमचं शिवसेनेचं हिंदुत्व आहे.
आणि त्यांच्या समोर तुम्ही बघितलं तर विरुद्ध त्यांच्या आहेत आपले वायकर. तर कशा पद्धतीने ही लढत जी आहे ती अटीतटीची होईल का?
ही लढत जर अटीतटीची व्हायची असती तर उमेदवार अगोदरच त्यांनी घोषित केला असता. ही लढत त्यांनी सोडल्याच जमा होती. ज्या रवींद्र वायकरांवरती भाजपच्या किरीट सोमय्यांनी आरोप केले होते आणि स्वतः भाजप विरोध करत होती की हा भ्रष्टाचारी उमेदवार आम्हाला नकोय, शेवटी त्याच भ्रष्टाचारी उमेदवाराचा प्रचार करण्याची वेळ ह्या गद्दार मिंदे गटांवर आणि भाजपा सारख्या पक्षावर आलेली आहे. याच्यातच त्यांची हार निश्चित आहे.
त्याच पद्धतीने जे जे प्रत्येक वेळेस तुम्ही जर पाहिलं तर ते विकासावरती बोलण्यापेक्षा जाती याच्यावरती, जाती तंट्यावरतीच बोलताय. मला असं वाटतं की तुम्ही जर दहा वर्ष काम केलं तर लोकांपर्यंत जा, ते कामं न्या. आम्ही ज्या पद्धतीने जातोय की आमच्या जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होतं, अडीच वर्षात जे जे कामं झालेत, जे कोविडच्या काळात कोणी घराच्या बाहेर निघत नव्हतं त्यावेळेस कामं केलेली आम्ही लोकांपर्यंत तीच घेऊन जातोय. आम्ही आमच्या प्रचारामध्ये कधीही या गोष्टी ठेवत नाही की जात पात धर्म. आम्हाला बाळासाहेबांनी एकच गोष्ट शिकवली, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्ही ऐंशी टक्के समाजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आमच्या अमोल भैयांना घेऊन जातोय.
या ह्याच्यात बहुतांश वेळा असं होतंय की तुम्ही आता प्रचार करताय, तुम्ही समन्वयक आहात या लोकसभा मतदारसंघातले. तुम्हाला काय वाटतंय की मतदारांचा कल कुठे आहे जास्त, कारण तुम्ही स्वतः amolkirtikar यांच्यासोबत प्रचारादरम्यान फिरताय?
नाही, प्रश्नच नाही. आमचे अमोल भैयांना जर तुम्ही पण भेटला असाल, पण जो जो माणूस भेटतो इतका सिंपल आणि ज्या समाजाचं त्यांना सगळ्या समाजाचं नॉलेज आहे आणि समा सामाजिक समस्या ज्या असतात त्याची जाण आहे, त्याच्यामुळे असा उमेदवार जर संसदमध्ये गेला तर निश्चित त्या विभागाचा विकास हा नक्की होणार.
आपल्यासोबत काही तरुण कार्यकर्ते सुद्धा आहेत. तुम्ही कशा पद्धतीने सपोर्ट करताय अमोल कीर्तीकरांना?
इसलिए क्या, क्योंकि amolkirtikar के जो डैडी और उनके जो पूरे कार्यकाल के अंदर उन्होंने दो बार जो एमपी रहा है, पूरे जिले के अंदर amolkirtikar भैया ने घूम घूम के हर वार्ड में काम किया है। आज जो जनता उनके साथ है, आज जो जनता का प्रतिसाद इतना उमड़ पड़ा है, ये आपको देखने मिल रहा है। और आगे भी इस तरह से हमें भरोसा है अमोल भैया पे कि वो आगे भी इस तरह से काम करेंगे, इसीलिए संसद में यहाँ की जनता उनको जिता के भेजेगी।
नाही, तुम्ही आता म्हणाले की कोण कोण येणार, मग माझं म्हणणं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही, पुऱ्या हिंदुस्थानमध्ये इंडिया आघाडीचे लोक येतील. आणि आणि पूर्ण आज विचार करा की राहुल गांधीने किती पदयात्रा केली, विचार करा.
महाविकास आघाडीचा
आज त्याचे विरोध पक्षवाले जे स्थानिक आहे त्याचे विरोध करतात, पण हा घामामध्ये मरतोय राजीव गा- राहुल गांधी. त्याचा नक्की विजय आणि देशाचा प्राईम मिनिस्टर राहुल गांधीच होणार आहे, लक्षात ठेवा.
तर ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार जे आहेत amolkirtikar आणि ते आता इथे जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरतायत. संपूर्ण शिवसैनिक आहेत ते या संपूर्ण कलानगर परिसरात जोरदार शक्ती प्रदर्शन करता आहेत. amolkirtikar पहिल्यांदा ही लोकसभेची निवडणूक जी आहे ती लढवता आहेत उत्तर पश्चिम ह्या लोकसभा मतदारसंघातून. त्यामुळेच आमचे उमेदवार amolkirtikar हे पहिल्या वेळेतच लोकसभेमध्ये जातील आणि खासदार म्हणून निवडून येतील. कामाच्या जोरावरती आम्ही त्यांना निवडून देणार आहोत असा जो विश्वास आहे तो इथे शिवसैनिकांनी व्यक्त केलेला आहे. तुम्ही बघू शकत आहात की संपूर्ण जो परिसर आहे कलानगरचा तो शिवसैनिकांनी भरून गेलेला आहे. ठिकठिकाणी amolkirtikar यांचे जे बॅनर्स आहेत ते सुद्धा दिसत आहेत, शिवसेनेचे ध्वज आहेत तर ते सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे हा संपूर्ण जो परिसर आहे तिथं जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते कार्यकर्त्यांकडनं करण्यात येत आहे.
शिवसेना, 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 शिवसेना,
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अमोल भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद जिंदाबाद, महाविकास आघाडीचा.
शिवसेना जिंदाबाद. विजय हो.
अरे उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब आगे बढ़ो, महाविकास आघाडी.
हम तुम्हारे साथ हैं.
कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे, जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. वांद्रे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरच हे सगळं वातावरण आहे. पोलिसांचा जो सुद्धा फौजफाटा आहे, बंदोबस्त आहे तो सुद्धा इथं करण्यात आलेला आहे. त्यामुळेच हा जो संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर आहे तो शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी दुमदुमून निघालाय. amolkirtikar हेच आमचे खासदार म्हणून निवडून येतील असा विश्वास सुद्धा इथल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. lokmat mumbaiसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.